तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण काल सर परवा व्हिडिओमध्ये सर्वनाम या विषयावर सखोल चर्चा केली होती. सर्वनाम काय असतात, कसे सोडवायचे, काय काय प्रक्रिया असते. तर सर्वनामाबद्दल आपण भरपूर माहिती बघितली, सर्वनामाचे मूळ प्रकार बघितले. काल सांगितलेले मूळ प्रकार जर तुम्हाला आठवत असतील तर तरी परत एकदा आपण रिपीट करू. सर्वनामाची व्याख्या करताना मी सांगितले होतं की सांगितले होतं की जो विकारी शब्द नामाच्या ठिकाणी वापरला जातो त्याला आपण सर्वनाम म्हणतो. म्हणजे सर्वनामाला अर्थ प्राप्त होतो नामावरून. नामाचा रूप बदलला म्हणजे नाम जर अनेक वचनात असेल तर सर्वनाम सुद्धा अनेक वचनात राहणार आहे. नाम जर एकवचनी असेल तर सर्वनाम सुद्धा एकवचनी राहणार आहे. काल आपण हे समजून पण घेतलेलं आहे. मूळ नऊ सर्वनामे मराठी भाषेत सांगितलेली आहेत. ती मूळ नऊ सर्वनामे कोणकोणती होती? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. राईट. हे सर्वनामे आपण काल बघितली. त्यामध्ये मी आणि तू यांच्यामध्ये वचन आणि लिंगानुसार बदल होत नाही. तो, हा आणि जो यांच्यामध्ये लिंगानुसार बदल होतो. तोचा काय होणार आहे? तो, ती, लिंगानुसार बदल होतो. तोचा ती, हाचा ही आणि जोचा जी. राईट. यांच्यामध्ये वचनानुसार सुद्धा बदल होत असतो. तोचा ती, ते, त्या, हे, ही, ह्या, जे, जी, श. आता तुमचं मनात येईल, सर हा ती शब्द जो तुम्ही घेतलेला आहे हा अनेक वचनामध्ये पण येतो, स्त्रीलिंगामध्ये पण होतो. यस, भरपूर माणसे तिथे जमली होती, ती माणसे तिथं आंदोलन करायला जमली होती. राईट. म्हणजे तो, हा, जो यांच्या लिंगानुसार पण बदल होत असतो आणि वचनानुसार सुद्धा यांच्यामध्ये बदल होत असतो. या दोघांमध्ये फक्त वचनानुसार बदल होतो. मी, आम्ही, राईट, तू, तुम्ही, राईट, आपण, स्वतः या आणि कोण, काय यांच्यामध्ये लिंग वचनानुसार बदल होत नाही. कोण, काय यांच्यामध्ये लिंगानुसार बदल होत नाही. कोण म्हटल्यावर ते पुरुष असो अथवा स्त्री असो, आपण त्या पर्टिक्युलर व्यक्तीसाठी कोणच शब्द वापरणार आहोत. मुलगी असली तरी आपण विचारलं विचारू शक विचारतो कोण आलं होतं. पण कोण आलं होतं याच्या उत्तर आपल्याला बॉईज किंवा गर्ल्स दोन्ही असू शकतात. राईट.
आणि याच्यामध्ये आपण सहा प्रकार बघितले होते. ते सहा प्रकार कोणते बघितले होते थोडंसं रिवाइज करून घेऊ. सहा प्रकार कोणते बघितले होते? पुरुषवाचक सर्वनाम. या पुरुषवाचक सर्वनामाचे आपण तीन भाग बघितले होते. कोणकोणते? मी तुम्हाला सांगताना सांगितलं की मी तुम्हाला शिकवत आहे, बरोबर, तुम्ही शिकत आहात आणि तुम्ही जाऊन तिसऱ्या विद्यार्थ्याला सांगता की नाही आमचे सर संध्याकाळी लाईव्ह शिकवतात. म्हणजे जेव्हा मी स्वतःबद्दल बोलणार आहे की मी तुम्हाला शिकवतोय तर तो काय झाला प्रथम पुरुषी, राईट. तुम्ही म्हणणार आम्ही आमच्या सर सरांकडून शिकतोय, है ना, तर तो काय झाला द्वितीय पुरुषी, आम्ही. <clears throat> द्वितीय पुरुषी तू, तुम्ही, मी, आम्ही हा एक वचनी म्हणजे स्वतःसाठी केलेला आहे आपण. जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल बोलतो तर तो, तू, तुम्ही, ओके, तुझी, तुझा अशा प्रकारचे शब्द आपण वापरतो. आणि जेव्हा आपण तिसऱ्याबद्दल सांगत असतो तेव्हा तो, ती, राईट, अशा प्रकारे आपण सर्वनाम वापरत असतो. तर पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार सांगितलेले आहेत? तीन प्रकार सांगितलेले आहेत. प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी सर्वनाम. प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी सर्वनाम. त्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे प्रश्नार्थक सर्वनाम. ओके, बघू, ठीक आहे, ओके. दुसरा प्रकार कोणता बघितला होता आपण? पुरुषवाचक सर्वनाम. दुसरा दर्शक सर्वनाम, तिसरा संबंधी सर्वनाम, चौथा प्रकार होता प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा प्रकार कोणता होता? अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. आणि एक शेवटचा प्रकार सांगितलं होतं मी, आत्मवाचक सर्वनाम. ओके. दर्शक सर्वनाम म्हणजे काय? तर दूरची आणि जवळची वस्तू दाखवण्यासाठी जेव्हा आपण सर्वनामाचा वापर करतो त्याला आपण काय म्हणतो? दर्शक सर्वनाम असं म्हणतो. हा, ही, हे, हा, ही, हे, हे काय आहे? दर्शक सर्वनाम आहे. ही वस्तू फार मोलाची आहे, ही वस्तू फार मोलाची आहे म्हणजे काय? तर आता इथं वस्तू हा जो शब्द, आता मी वाक्य घेतो बघा, ही वस्तू फार मोलाची मोलाची ही वस्तू फार मोलाची आहे, राईट. आता या वाक्यात बघा, वस्तू हा काय आहे? नाम आहे आणि नामाच्या पूर्वी ही हा शब्द आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की दर्शक सर्वनाम हा नामाच्या पूर्वी सुद्धा येऊ शकतो किंवा नामानंतरही येतो, नामानंतरही येतो. तुळजा भवानी, तुळजा भवानी ही महाराष्ट्राची देवी आहेत, देवी आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तुळजा भवानी काय आहेत, महाराष्ट्राच्या देवी आहेत. तर तुळजा भवानीच्या नंतर ही हा शब्द आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ काय की आपण नंतर सुद्धा घेऊ शकतो, राईट. देवी आहे म्हणजे संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, दर्शक सर्वनाम हा नामाच्या पूर्वी पण येऊ शकतो आणि नामाच्या नंतर पण येऊ शकतो, राईट. याचा अर्थ असा की कोणताही वस्तू असेल, व्यक्ती असेल, त्यांच्याबद्दल माहिती सांगताना आपण दर्शक सर्वनाम वापरीत असतो, राईट. दर्शक सर्वनाम वापरताना नाम हा इम्पॉर्टंट आहे, नामाच्या पहिले किंवा नामाच्या नंतर दर्शक सर्वनाम येत असतो, राईट. पुढे ओके, परीक्षा हे अभ्यासाचे एक परीक्षा हे अभ्यासाच्या मूल्यमापनाचे साधन आहे. परीक्षा हे परीक्षा हे अभ्यासाच्या मूल्यमापनाचे साधन आहे. आता परीक्षा हा जर आपण नाव घेतलं तर त्याच्या नंतर हे हा सर्वनाम आलेला आहे, म्हणजे दर्शक सर्वनाम हा नामासोबत येत असतो, दर्शक सर्वनाम हा नामासोबत येत असतो, राईट. त्यानंतर अजून काही वाक्य बघू आपण संबंधी सर्वनाम बद्दल. आता संबंधी सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शविणाऱ्या, वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शवून, बरं बरं, जो आधी पोहोचेल तो टिकेल, जो जो तडे राखतो तो पाणी चाखतो. आता या दोन वाक्याचं तुम्ही निरीक्षण करा, तुम्हाला काय कळते मित्रांनो बघा. जो आधी पोहोचेल तो टिकेल, जो आधी पोहोचेल तो टिकेल, जो आधी पोहोचेल. आता जो काय आहे, जो काय सर्वनाम आहे, तो काय आहे, तो सुद्धा सर्वनाम आहे. म्हणजे नंतर आलेल्या सर्वनामाच्या पूर्वी जो सर्वनाम येतो आणि त्याच्याबद्दल माहिती सांगतो तो कोण टिकणार आहे? जो आधी पोहोचणार आहे. जो आधी पोहोचणार आहे तो टिकणार आहे. म्हणजे हे जो आणि तो एकाच नावाबद्दल आलेले आहेत, राईट. तर याला काय म्हणणार आपण? संबंधित सर्वनाम असं म्हणणार आहोत. जसं इथं जो तळे राखतो तो पाणी चाखतो, राईट. जो हा सर्वनाम तो या सर्वनामाबद्दल आलेला आहे, बरोबर आहे, बरोबर. यांना काय म्हणू आपण? संबंधित सर्वनाम असं आपण यांना म्हणतो. तर संबंधित सर्वनाम, आता बघा दर्शक सर्वनाम मध्ये काय आलं? हा, हे, ही. तर संबंधित सर्वनाम मध्ये जो, जे आणि जी हे संबंधित सर्वनामामध्ये आलेले आहेत, राईट. बर, त्यानंतर प्रश्नार्थक सर्वनाम. प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय? तर जिथं आपण डायरेक्ट प्रश्न विचारतो, हे कपडे कुणाचे आहेत असा प्रश्न केला मी, हे कपडे कुणाचे आहेत, इथंच लिहितो, हे दिसतंय ना, हे कपडे कुणाचे आहेत. समजा आता तुम्हाला प्रश्न आला की सांग रे बाळा, खालीलपैकी सर्वनाम जो आलेला आहे तो कोणता सर्वनाम आहे, तर हे सुद्धा आपल्याला ओळखता यायला पाहिजे, राईट. तुम्ही हे तर सांगू शकता की हा जो शब्द आहे हा सर्वनाम आहे, पण तो कोणता सर्वनाम आहे. तर आता बघा हे कपडे कुणाचे, डायरेक्ट प्रश्नवाचक चिन्ह लावलेलं आहे, इथं कुणाचे जो शब्द आलेला आहे तो काय आहे? सर्वनाम आहे. तो काय आहे? सर्वनाम आहे. तर बघा कोण आणि काय, कोण आणि काय हे कोणते सर्वनाम आहेत? पण प्रश्नार्थक सर्वनाम आहेत. कोण आणि काय हे कोणते सर्वनाम आहेत? प्रश्नार्थक सर्वनाम आहेत, बरोबर. पुरुषवाचक सर्वनाम मध्ये कोणकोणते आले? मी, तू. जेव्हा आपण एकवचनी असतो तेव्हा मी आणि तू वापरतो, जेव्हा आपण अनेकवचनी होतो तर आपण काय वापरतो? आम्ही, तुम्ही, राईट. प्रथम पुरुषीमध्ये, द्वितीय पुरुषीमध्ये तू, तुझा, तुम्ही, तृतीय पुरुषीमध्ये तो, त्याच्या, तिची अशा प्रकारचे सर्वनाम आपण वापरत असतो. प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी आणि तृतीय पुरुषी, तीन प्रकारचे सर्वनाम इथं पुरुषवाचक सर्वनाम मध्ये आपण वापरत असतो. दर्शक सर्वनाम मध्ये हा, हे, ही, संबंधी सर्वनाम मध्ये जो, जे, जी, राईट. कोण, काय हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे आणि अनिश्चित सर्वनाम हा सुद्धा प्रश्नार्थक सर्वनामाशी संबंधित आहे. अनिश्चित सर्वनामामध्ये सुद्धा कोण आणि काय हे येतात. देव जाणे, देव जाणे देवाला काय पाहिजे, राईट. देव जाणे देवाला काय पाहिजे. आता बघा इथं काय हा शब्द प्रश्न म्हणून वापरण्यात आलेला आहे का? कुणी कुणावर हसू नये, कुणी कुणावर हसू नये. जसं असं वाक्य घेतलं आपण, कुणी कुणावर हसू नये.
साधा वाक्य आहे, कुणी कुणावर हसू नये. आज्ञा दिलेली, आज्ञार्थी वाक्य, कुणी कुणावर हसू नये, राईट. तर इथं बघा, कुणी कुणावर हसू नये काही वाटतंय म्हणजे आपल्याला काही प्रश्नाचा बोध होतोय का? नाही होत, राईट. पण कुणी कुणावर हे काय बेटा सर्वनाम आलेले आहेत. कुणी कुणावर काय आलेले आहेत? सर्वनाम आलेले आहे. शहरात काय वाटेल ते मिळते. काय वाटेल ते मिळते. परत इथं काय हा शब्द आलेला आहे, परत आलेला आहे काय हा शब्द. शहरात काय वाटेल ते मिळते. परत इथं जो काय हा शब्द आलेला आहे तो अनिश्चित सर्वनाम म्हणून आपण त्याला गणणार आहोत. काय गणणार आहोत आपण त्याला? अनिश्चित सर्वनाम म्हणून त्याला आपण गणणार आहोत, राईट. चलो, एवढं तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर आत्मवाचक सर्वनाम, जेव्हा आपण स्वतःविषयी स्वतःविषयी बोलत असतो त्याला आपण आत्मवाचक सर्वनाम असं म्हणतो, राईट. स्वतःविषयी कोणाबद्दल बोलत असतो आपण? स्वतःविषयी. मी स्वतः त्याला हात जोडिले, मी स्वतः त्याला हात जोडिले. स्वतः मोटरसायकल चालवशील का? तू स्वतः मोटरसायकल चालवशील का? बरं, तुम्ही स्वतःला काय समजता? आपण नेहमी म्हणतो काय समजते स्वतःला माहित नाही, एवढा शांतपणा दाखवते ना, कधी कधी तर असा राग येते ना बिलकुल. पण ठीक आहे, पण मोठा माणूस असला तर फक्त आपण राग करू शकतो, काही करू शकतो का? नाही. कारण या जगात माहित आहे का, राग आपण नेहमी ना लहान लोकांवर दाखवतो, आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीवर कोणी राग दाखवत नाही, किंवा आपल्या सा आपल्यापेक्षा बलशाली व्यक्तीवर सुद्धा कोणी राग दाखवत नाही. आपण त्यालाच दाबतो जो आपल्याला आपल्याकडून दबू शकतो. आपण त्याला दाबण्याचा प्रयत्न कधीच करत नाही जो आपल्याकडून दबू शकत नाही. म्हणजे आपला राग जो आहे ना तो खोटारडा आहे. आपला राग काय आहे? खोटारडा राग आहे. कारण राग हा आपण त्याच व्यक्तीवर करतो जो व्यक्ती आपल्यापेक्षा लहान आहे, ताकदीने, वयाने, पैशाने कुठंतरी तो लहान आहे, आणि त्यावेळेस आपण त्याचा राग करत असतो, राईट. आता इथं एक प्रश्न येतो की सर हे तर बरोबर आहे, आत्मवाचक सर्वनाम म्हणू की आपण सगळे सहलीला जाऊ, पण आपण हा जो शब्द आहे हा एकवचन आहे की अनेक वचन आहे? जेव्हा आपण हा शब्द प्रथम पुरुषी सर्वनामामध्ये वापरला जाईल, केव्हा वापरला जाईल? प्रथम पुरुषी सर्वनामामध्ये वापरला जाईल तेव्हा हा एकवचनी असणार आहे. पण जेव्हा आपण हा सर्वनाम आत्मवाचक सर्वनामामध्ये वापरला जातो तेव्हा तो अनेक वचन आणि एकवचन दोन्ही असू शकतो. बर बघा, नागरिकाने आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. नागरिकाने आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. आपणाला म्हणजे कोणाला रे? स्वतःला. आपणाला म्हणजे कोणाला? स्वतःला राष्ट्रभक्त मानले मानल्या पाहिजे, राईट. तर आपण स्वतः हे आत्मवाचक सर्वनामे आहेत आणि हे एकवचन अनेकवचन दोन्हीमध्ये वापरले जातात, राईट. काही प्रश्न बघू आपण. बघा मित्रांनो, आता जसं मी तुम्हाला सांगितलं की राग हा लहान व्यक्तीवरच केला जातो. दुसरा प्रश्न, राग आपण तिथं करू शकतो जिथं आपले जवळचे लोक असतात. रस्त्यानं चालणाऱ्या व्यक्तीचा आपल्याला कधीच राग येत नाही. आपल्याला त्याच व्यक्तीचा राग येतो जे आपले जवळचे असतात, कारण आपल्याला त्यांच्याकडून काय असतात? अपेक्षा असतात. आणि माणसांना जेव्हापर्यंत अपेक्षा राहणार आहे तेव्हापर्यंत माणूस हा दुखी राहणार आहे. तर तुम्ही म्हणणार सर काय अपेक्षा करून सोडून द्यायचं का? अपेक्षा करायची पण ती पूर्ण होण्याची वाट बघायची नाही, कारण अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा जास्त दुःख होतो, राईट. या जगात प्रत्येक माणूस स्वार्थी आहे आणि स्वार्थी असणे ही वाईट गोष्ट नाही, पण फारच जास्त स्वार्थी असणे हे वाईट गोष्ट आहे की आपल्या फायद्यासाठी जेव्हा आपण दुसऱ्याचं नुकसान करतो तर ही गोष्ट फारच लाजीरवाणी असते. आणि म्हणून विद्यार्थी दशेमध्येच तुम्हाला हे शिकायचं आहे की स्वार्थ माणसाने स्वार्थी असावं, पण एवढं स्वार्थी नसावं की कोणास तरी वाईट करू करू आपण स्वतःच्या स्वार्थासाठी, राईट. मग लोक म्हणतात की ठीक आहे, दुसऱ्याच्या वाईट न करता आपण सार्वजनिक रूपाने वाईट केलं तर, म्हणजे याच्यावर असं मानू आपण की एखादा रस्त्याचा काम सुरू आहे आणि तो पर्टिक्युलर ठेकेदार ठेकेदाराला देण्यात आलेला आहे. आता तो ठेकेदारची मानसिकता काय आहे की मी वाईट करतोय रस्ता खराब बनवून, पण मी कोणत्याही एका व्यक्तीचा वाईट करत नाहीये, मी सगळ्यांचाच वाईट करत आहे, म्हणजे ते वाईट नाहीये, बरोबर. तुम्हाला नाही, मी तर बरोबर करतोय ना, मी सगळ्यांना पैसे वाटतोय वरपासून खालपर्यंत रस्ता बनवायला, तर मी वाईट नाहीये. वाईटपणा कसा आहे, कसलाही असो तो वाईटच असतो, त्याला आपण चांगलं म्हणू शकत नाही, राईट. चोरी करणे पाप आहे का? हो, चोरी करणे पाप आहे. त्यांनी कोणाचा कुणाचा मन दुखावतो का? हो दुखावतो. ज्याची ज्याच्या घरची चोरी होते फक्त त्याच्याच दुखावतो, बाकीच्यांना आनंद होतो, बरोबर. या जगात हा जग तसाच आहे. कारण कसं आहे, तुमच्या प्रगतीशी खुश होणारे फक्त तुमचे आई वडील असतील आणि तुमच्या प्रगतीला जळणारे बाकी सगळे असतील. म्हणून जीवनात आई वडिलांपेक्षा मोठा कोणीच नाही, बरोबर. बरं, पुढे जाऊ. हे वरचा प्रश्न दिसत आहे का सगळ्यांना? तर पहिल्या प्रश्नाची उत्तर कमेंटमध्ये जर देता येत असतील तर द्या पटकन, नाही तर आपण एक्सप्लेनेशन त्याचं बघणारच आहोत. काय असते माहित आहे का तुम्हाला? ह्या सगळ्या गोष्टी जे मी शिकवत आहे हे तुमच्या लक्षात तेव्हाच राहतील जेव्हा तुम्ही व्यवस्थित कॉन्फि फोकसनी अभ्यास कराल. नाही तर फक्त तुम्ही बसले आहात आणि ऐकत आहात तर तुम्हाला काहीच समजणार नाही आहे. चला ठीक आहे. तर बघा आपण हे सात प्रश्न बघू आणि मला वाटते सर्वनामामध्ये सातवी, छठवी, सातवी, आठवी आणि पाचवी याचा बाहेरचा काहीच विचारणार नाही. त्यामुळे तुम्ही हे दोन व्हिडिओमध्ये तुमची व्यवस्थित तयार झालेली असं मी ग्राह्य धरतो. याच्यावर पुढे जाऊन आपण जेव्हा क्वेश्चन पेपर घेऊन येऊ पूर्ण सिलेबस झाल्यावर त्याच्यामध्ये आपला भरपूर सराव करून घेऊ. चला बघू. त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. आता इथं सर्वनाम कोणता आहे? त्यांनी. सर्वनाम काय आहे? त्यांनी हा सर्वनाम इथं आलेला आहे. त्यांनी अपघाताची, आणि हा तृतीय पुरुषी सर्वनाम आहे. कोणता सर्वनाम आहे? तृतीय पुरुषी सर्वनाम आहे. राईट. खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. काय शोधावी लागते? गुणवत्ता शोधावी लागते. राईट. पुढे, त्याच्या पैशाला पाय फुटले. कोणाच्या पैशाला पाय फुटले बाबा? त्याच्या पैशाला पाय फुटले. तो लई मातला आता पैशाला पाय फुटले तेव्हापासून. त्याला असं वाटतं की चंद्रावर जाऊ की सूर्यावर जाऊ, जडशील ना सूर्यावर जाशील तर. तर त्याच्या पैशाला पाय फुटले, तर काय येणार आहे सर्वनाम? त्याच्या हा सर्वनाम इथं आलेला आहे. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. तुला, तुला द्वितीय द्वितीय पुरुषी सर्वनाम. तुला आणखी काय डायरेक्ट सांगायचं बेटा, तुला काय अजून पाहिजे ते सांगून टाक, नंतर नको म्हणशील मला भेटला नाही. नाही तर आपली सवय असते, पहिले आपण नाही नाही म्हणतो आणि इथं मनात इच्छा असते की खायचं प्यायचं, पण नाही नाही फॉर्मॅलिटी, आणि मग वाटते मागितलं असतं ना तर बरं झालं असतं. कशाला पहिलेच म्हणायचं ना जे पाहिजे ते घे पटकन. तुला आणखीन काही हवे असल्यास सांग. तर काय आला इथं? तुला. तुला हा सर्वनाम इथं आलेला आहे. राईट. यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. यापुढे कोण शिकार करणार नाही? मी. मी शिकार करणार नाही. यापुढे मी शिकार करणार नाही, तर मी हा सर्वनाम आलेला आहे. रिकामी जागा मुलीला आज बक्षीस मिळाले. कोण मुलीला आज बक्षीस मिळाले भाई? कोण मुलीला कोण मुलीला बक्षीस मिळाले? प्रश्नार्थक सर्वनाम बनून जाईल. आपण म्हणू त्या मुलीला बक्षीस मिळाले. त्या मुलीला आज बक्षीस मिळाले. हे बघ आता शेवटचं, तो हात जोडतो.
आता हे बघ, आता शेवटच्या हा वाक्य जमते का रे? नाही. हे बघ शेवटच्या तुला हात तुला हात जोडतो. हे बघ शेवटचं तुला हात जोडतो. राईट. तर अशा प्रकारे सर्वनामाबद्दल आपण डिटेल माहिती बघितलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषण हे समजून घेऊ. विशेषण ऍक्च्युअल मध्ये हा जो व्हिडिओ आहे स्कॉलरशिप आणि नवोदय दोन दोन्ही विद्यार्थ्यांनी बघायला पाहिजे. सातवी आपला पाचवी आणि आठवीचे मराठी ग्रामर हा विषय सगळ्यांच्याच कामाचा आहे, कारण सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये मराठी ग्रामर हा हे आलेलंच आहे. ओके, तर भेटूया परत उद्या. तो अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.